नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडी बॉम्बे पुणा रोड येथील साईनाथ सोसायटी जी आहे, या साईनाथ सोसायटीच्या समोर एक भंगारचं गोडाऊन होतं आणि या भंगारच्या गोडाऊनला जी आग लागली आहे लागलेली होती. आपण माझ्या मागे ते गोडाऊनचं परिस्थिती बघताय, ज्या आगीमुळं हे संपूर्ण भस्मसात झालं, त्या ठिकाणी आग लागली आणि ही जी साईनाथ सोसायटी आहे, या साईनाथ सोसायटीमधील दोन घरांना या आगीची जी झळ आहे ती लागलेली आहे. त्यामध्ये खूप मोठं नुकसान झालं आहे. आता या ठिकाणी स्थानिक सर्व जे नेते मंडळी आहेत, अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे आलेले आहेत आणि या ठिकाणची पाहणी करतायत. पुणे वॉर्ड ऑफिसचे सुद्धा नागरिक या ठिकाणी, अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्व आगीच्या घटनेची जी पाहणी आहे ते आता करत आहेत.
हो, पाणी टाकायला सांगा, पाणी, आग लागली.
पाण्याने आग पसरती, थांब जरा ते.
ते घ्यायला गाडीला बोलवायला पाहिजे त्यांना, गाडीला बोलवायला लावा ना, आहेत ना.
आपण काय आपला पैसे लागतील.
अरे घर जळल ना. हा ना, काय करावं काय सुचना.
सिलेंडर भरलेलं आहे घरामध्ये.
कधी तयारी करणार? इकडून इकडून पलीकडे जाऊ आपण. ए, शुभम, इकडून पलीकडे जाऊ.
अरे घरामध्ये आग पसरायला लागली हो.
बाई गं.
घरात आग चालली आहे.
देवा, गाडी पाठवा.
हो का अरे बाप रे.
साई दादा काय देवा, साई बाबा, साई बाबा, ओ साई बाबांचं नाव घ्या. ओ साई, ओ साई बाबांचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या. साई बाबा, साई बाबा, त्या पोरीला बाहेर बाहेर. मग जा तू आतमध्ये जाऊन बस बाळा, जा थांब तू.
आपल्या घरी का शुभांगी?
हा, असं आपलं घर समोरच आहे नेमकं.
अरे यार, घरातलं सामान.
साईबाबांचं नाव घ्या, साईबाबाशिवाय कोण नाही वाचवणार. साईबाबा.
या आगीमुळं घरातलं जे नुकसान आहे, या ठिकाणी जी आग लागली, आग विझवली आहे, मात्र त्यातली जी हीट आहे ही हीट शमवण्याचं काम चालू आहे. शेजारची जी सोसायटी आहे त्या सोसायटीतल्या घरांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. ज्या ठिकाणी आग लागली त्या आगीच्या जे खिडक्या आहेत त्या खिडक्या कशा जळालेल्या आहेत. घराचे दरवाजे जे आहेत हे कशा पद्धतीने आगीच्यामुळे जळालेत, धगीमुळे जळालेत निव्वळ हे. आगीच्या धगीमुळे ही जी कार आहे होंडाची त्याचा संपूर्ण पुढचा फायबर पोर्शन जळालेला आहे.
विक्रांत येन्नुवार.
हां, कशामुळं?
काचं फुटली. आगीमुळे, भीषण आग, भीषण आगीमुळे काच फुटल्या, दरवाजा पूर्ण बेंड झाला, वरच्या पण काचा फुटल्या.
बर,
माझंच घर आहे, वरचा दरवाजा सगळं सध्या हे झालेलं, आतला पेंट खराब झाला सगळा आणि सगळं स्क्रॅचेस पडले, सगळं हे झालं आतमध्ये.
बाबतीत आम्ही बऱ्याचदा सांगितलं ह्यांना, पण काय लोक काय ऍक्शनच घेत नाही.
हां,
एवढे टायर आहे, उद्या जर कोण आग लागली, पुढपर्यंत वाढलं तर मग ते तर आहेच, पण टायरला एवढे ठेवलेत, म्हणजे नाही म्हटलं तरी वीस वीस तीस तीस ट्रक टायर आहेत.
कॉर्पोरेशनचं जे आहे ना, आपण अर्ज दिलेले आहेत ना त्यांच्याकडे. ते पण ते त्यांनी मॅनेज करतात, आम्हाला नाही मॅनेज करायचं ते.
आज थोडक्यात राहिलं, रात्रीतनं असं काय झालं तर काय करणार आम्ही?
त्रास नको म्हणून आम्ही काय बोललो नाही, काय होत नाही, पण हे असं चुकीचे कामं करायचे ना.
आणि त्यांचीच लोक पेटवणार आणि
मग
प्रशासनाला वारंवार
ह्या
हे प्रायव्हेट
त्यांच्यावर ऍक्शन घेतली आहे, त्यांना नोटीस पाठवली आहे, ते काय आम्हाला दादच देत असे उत्तर
ठिकाणी जी आज आग लागलेली आहे, ह्या आगीला सर्वस्वी
प्रायव्हेट आहे ते असं आहे तसं
असतात कॉर्पोरेशन.
गोडाऊन मालक जबाबदार आहे.
काही ते काय सांगतात, त्यांची जागा आहे, काही उत्तर देतात ते लोक.
स्थानिक रहिवाशांनी वारंवार पुणे मनपा आणि आरोग्य खाते असेल किंवा पोलीस खाते असेल या ठिकाणी तक्रार केली, परंतु प्रशासन त्याची दखल घेत नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
काय बोलणार आपण? कुठं आपण नोकरी करणार का असं भांडत बसणार? हा, मग लाईट बंद केली असती मग काय झालं असतं? मग
तर माझी आपल्या माध्यमातून ही विनंती आहे की ह्या गोष्टीची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई
इकडं आंघोळी करतात, काय नाही करत इकडं आंघोळी करतात लोक.
आणि हे ड्रेनेजचं पण आम्ही वारंवार सांगितलं, ते ड्रेनेज उघडच आहे, एकदा तिथं गाय पण पडली.
सदर व्यावसायिकावर झाली पाहिजे, अशी मी पुणे शहर काँग्रेसच्या वतीने मागणी करतो.
बोपोडी भागामध्ये दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी भीषण आगीची घटना घडली. ह्याला सर्वस्व कारणीभूत म्हणजे ह्या गोडाऊन भंगाराचा मालक सेठ सेठ आहे. इथल्या स्थानिक नागरिकांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केली की इथं प्रचंड प्रमाणात कचरा गोळा झालाय, टायर आहेत, तिथं पाणी साचतात, डेंग्यू आहे, साप आहेत, परंतु प्रशासनाने वेळोवेळी दखल न घेण्यामुळं ॲक्च्युली ही आग लागलेली आहे. आणि आग एवढी भीषण होती, आपण पाहताय पूर्ण घर जळालेलं आहे. या घरातल्या इकडल्या गाडी देखील जळालेली आहे. नुकतीच गाडी घेतलेली होती. बाजूला वयस्कर लोक कालच त्यांना दवाखान्यातून आणलं होतं, ते देखील आतमध्ये आहेत. त्यांना रात्रीचं जर आग लागली असती तर ही आग आटोक्यात आली नसती. खऱ्या अर्थाने ही नागरिक प्रचंड घाबरून गेलेले बोपोडीतील, आणि ह्या घाबरलेल्या नागरिकांना सांत्वन करण्यासाठी प्रशासन जाग आली पाहिजे. जर वेळीच जर हे थांबलं असतं तरी आग लागली नसती, परंतु दुर्दैव आहे बोपोडीतील नागरिकांचं. आम्ही प्रशासनाला धारेवर धरणार आणि नागरिकांच्या वतीने आम्ही आंदोलनाला देखील बसणार. हे सगळे नागरिक या आंदोलनाला तयार आहेत आणि याची दखल काँग्रेस पक्षाच्या वतीने घेतली जाईल हे मी विनंती करतो.
त्यांनी इथे गेले वीस पंचवीस वर्ष इथे गोडाऊन ठेवलेलं आहे. ह्या गोडाऊनमध्ये टायर वेगवेगळ्या शासकीय कडनं आणलेल्या मालमत्ता येथे लिलावामधनं घेतात आणि या सगळ्या इथं वर्षोनवर्ष डंप करून ठेवलेल्या आहेत. त्यांना विचारलं तर म्हणतात की आम्ही आम्ही दोन चार सहा दिवसात हे टायर सगळे काढणार आहोत. दहा दहा ट्रक येऊन माल उतरवला उतरवला जातो आणि हा टायर काढायची तो कुठलीही दखल घेत नाही, कुणाचंही काही ऐकत नाही. डास होतात आहे इथल्या मुलाबाळांना, इथल्या रह रहिवाशांना, सिनियर्स नागरिक सिटीजन आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना व वारंवार आजारपण आहे, सगळ्यांना त्रास होतोय. लहान मुलांना डेंग्यू झालेला आहे. वंदना चव्हाण महापौर असताना त्यांच्याकडे आमच्या इथल्या सगळ्या महिला सभासदांनी त्यांच्याकडे जाऊन तक्रार केलेली आहे. डेंग्यूबद्दलही न्याय दिलेला नाही. अशा कितीतरी राजकारण्यांना सांगून वरच्या वरिष्ठ कार कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना भेटून देखील सांगितलेलं आहे, पण कोणीही त्याची दखल घेत नाही आहे. आणि हा गेले पंचवीस तीस वर्ष आम्ही सोसतो इकडची गोष्ट. आणि हे इतकं शोषण केलेलं आहे या शेट्यांनी की लोकांनाही दाद देत नाही, शासनालाही दाद देत नाही.
इथे ना दुपारच्या वेळेस नाही का, तर जे पत्रे होते ना, तर तिथून आग येत होती, आग येत होती म्हणून मग आम्ही आणि माझी सून ती वरतून पाणी टाकत होती आणि मी इकडनं बादली बादली आता बादलीने काय पाणी टाकून ते परत इतका जोरात भपका झाला की आम्हालाच लोकांनी काढून तेवढे बाहेर नेलं. त्यात माझी सून तिथे वरतीच राहिली ती, तर तिने सगळं ते अगोदर इकडचे पडदे वगैरे सगळे आग लागेल का घरभर म्हणून ती पडद्यावर करायला गेली आणि तिने ती गादी वगैरे सगळं तिने आतल्या बाजूला नेऊन ठेवलं तिने.
घरात सिलेंडर होते दोन दोन, ते पण आम्हाला पाण्यात तिथे मागे ठेवावे लागले टाकीजवळ.
हां ते हां हे सगळं ती हे हे करत होती ती मुलगी ती. आणि आणि ती आता परवाच्या दिवशीच ती दवाखान्यातून जाऊन आली, भावाचं करून आली. इथे मी ओरडत होती, ती आमची आमची सून आमची मुलगीच वरती राहिली, तिला कोणतरी घेऊन या. ते इतकं ते काळे काळे हे येत होते ढगं की त्याच्यानं म्हटलं हिचं आणखीन जीव गुदमरेल वगैरे. तर ते वरचं पण तिने सगळं तिने हलवायचा प्रयत्न केला, पण सगळं वरती सुद्धा सगळं जळून गेलेलं आहे. हे होतं का नव्हतं आतापर्यंत पेपरमध्ये वाचत होतो आम्ही, काय लागतं आग, आग म्हणजे काय पिक्चरमध्ये बघत होतो, पण हे ॲक्च्युली हे घरात लागलेलं आहे. आणि आता आम्ही लोक सिनियर सिटीजन आहे, ह्यांनाही बरं नाही, हे लेटलं ते ह्यांना तर कळलंच नाही काय चाललंय म्हणून त्यांना ते म्हणे काय झालं काय झालं, तर जसं आग लागले बरोबर ह्यांना त्या भिंतीवरनं उडी मारून त्यांचं शेजारचं मी त्यांना तिथे नेऊन पोहोचवलं, ती पण उडी मारून गेली, पण आमची सून फक्त वरती राहिली होती की हे की आग हे व्हावं म्हणून हे. आणि आणि तुम्हाला आणखीन सांगते, गेली ना पंच्याहत्तर, आम्ही सत्तर साली आलेलो आहोत. हे समोरचे अगरवाल हे लोक, ह्यांचं संडास आहे तो, ह्याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये आमचाच घरातला मुलगा म्हणजे शेजारचाच मुलगा तो त्याच्यात पडला होता. घाणी धागलेच्या ह्याच्यात एकदा गाय पण पडली होती, पण त्या माणसाने आजपर्यंत पंच सत्तर पासून आजपर्यंत त्यांनी ते संडास काढला नाही आणि त्यांनी झाकण ठेवलं नाही. काय तर तिथे गेल्यावर तो कॉर्पोरेशनचा डॉक्टर म्हणतो तुम्ही लोक येऊन अप्लाय करतात आणि ते लोक येऊन फाडून टाकतात आणि तो पैसे भरतोय तो तिथे. त्याचप्रमाणे हे शेठी यांनी जे केलेलं टायरचं मच्छर, इथे डेंग्यू सुद्धा झालेला होता चार पाच जणांना इथे, त्याचं पण आम्ही तक्रार केली होती, पण कोणी काहीच करत नाही इथे येऊन.
चांगले आम्ही वारंवार प्रशासनाकडे जाब मागितला, वारंवार प्रशासनाकडे गेलो, पण आम्हाला नाही. भंगार गेले, पैसे घेऊन नागरिकांच्या पैशाच्या जोरावर नागरिकांच्या जीवाशी खेळतोय, पैशाच्या जोरावर जीवन नागरिकांच्या जीवाशी खेळ. हे आजी आमदार साहेबांना सांगा.
सत्तर सालापासून आम्ही इथे राहायला आलो तेव्हापासून ना समोरची ती ॲप्लिकेशन केलेले आणि पैसे भरून जातो. त्यांनी आजपर्यंत सत्तर सालापासून चोवीस सालापर्यंत आज ज्येष्ठ नागरिकांनी तापाने पडतो, औषध आणतो, पण त्या माणसाला मात्र कीव आलेली नाही. काय होत?
कुमार नवीन सी पी आले, त्यांच्याशी बोललो, पी I Khadki साहेबांशी बोललो, देशमुख आले साहेब इकडं, सगळे तुमच्या बरोबर आहेत, काय काळजी करू नका, ते सगळं करून रिपोर्ट करते, मी स्वतः पर्सनली फॉलोअप घेतो. दुसरं मी तहसीलदारांशी बोललो, त्यांना नंबर पाठवतो, त्यांच्यावर फॉलोअप घेऊन त्यांचा माणूस येऊन व्हिजिट करेल. फारच भयानक घटना झालेली आहे आणि जेव्हा आपण व्हिडिओ पाहतो तेव्हा असं अंगावर काटे येतात की अशा प्रकारची घटना समजा रात्री घडली असती तर काय झालं असतं. आणि त्याच्यामुळे तातडीने कारवाई ही योग्य व्हायलाच पाहिजे असं मी सी पी साहेबांशी सुद्धा बोललो आहे, इकडच्या पी आय साहेबांशी पण बोललेलो आहे, तहसीलदारांशी पण बोललो आहे की त्यांनी तातडीने जे नुकसान झाले त्याचा पंचनामा करून नुकसान भरपाई करावी आणि वॉर्ड ऑफिसच्या माध्यमातून इथून पुढे सुद्धा जे काही नोटिसेस पाठवायच्या, जे काही ज्यांच्या प्लॉटमध्ये घटना घडली त्याच्याबद्दल योग्य थरली इन्व्हेस्टिगेशन करून जी काही योग्य शिक्षा व्हायला पाहिजे ती आता त्याची मागणी केलेली आहे, ती नक्की होईल.
या लोकांचा अजून ते एक ड्रेनेजचा एक प्रॉब्लेम आहे.
हो, तो पण आता सोडू, आता ते आता निमित्त सापडले तर आता पूर्ण सोडून घेऊ. त्यामुळे मला असं वाटतं की जे जे ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल तो सुद्धा आपण त्याच्यात लक्ष घालून तो परत उद्भवणार नाही असं आपण नक्की कारवाई करू.
गेले पंचवीस ते तीस वर्षापासून ही तक्रार आहे या लोकांची की हा प्रश्न सुटत नाहीये.
सुटत नाही, नाही आपण ह्याच्या तडीच यायला पोचूया. सगळे एफ आय आर करून घेतील. जे तहसीलदार आहेत, त्यांच्याशी बोललो.